श्री शिवलीलामृत कथासार मराठीतून आपण पाहणार आहोत तर श्री शिवलीलामृत हा ग्रंथ केवळ ग्रंथच नाही तर तो शिवभक्तासाठी उघडलेला अमृत कळश आहे या पवित्र ग्रंथात भगवान श्री शंकराच्या करुणामयी अलौकिक आणि चमत्कारिक लीलांचे अतिशय सुंदर वर्णन केलेले आहे शिवलीलामृत ग्रंथ वाचल्याने श्रवण किंवा पारायण केल्याने मनातील भय दुःख व अशांतता दूर होते घरात सकारात्मकता नांदते आणि शिवकृपा अखंड प्राप्त होते असे शास्त्रात व भक्त परंपरेत सांगितलेले आहे कलियुगात सुलभ भक्तिमार्ग दाखवणारा सामान्य भक्तालाही शिवाशी जोडणारा हा ग्रंथ म्हणजे भक्तांसाठीचा जीवनदीप आहे म्हणून शुद्ध मनाने श्रद्धा आणि नियम पाळून श्री शूलाम्रत कथासाराचे पावन श्रवण करूया आणि शिवकृपेचा अनुभव आपण घेऊया तर श्री शूलाम्रत कथासार अध्याय पहिला या अध्यायात दाशार्य राजा व कलावती यांची कथा सांगितलेली आहे श्री गणेशाय नमहा हे शिवशंकरा तू सर्वांचा आद्य आहेस विश्वाचे आधी बीज आहेस उत्पत्ती स्थिती आणि लय ही तुझी शाश्वत लीला आहे तू जीवांना गहन कर्मबंधनातून सोडवतोस मनाला मोहित करणाऱ्या मदनाचे दमन करणाऱ्या शंकरा तुझा जय जयकार असो हे शिवा तू भक्तवत्सल व भक्ताभिमानी आहेस जगाच्या कल्याणासाठी हलाहल प्राशन केल्यामुळे तुझा कंठ नीलकंठ झाला आहे हे उमापती तुझ्या मस्तकावरील जटांमध्ये स्वर्गलोकीची मंदाकिनी विराजमान आहे तुझे अंगकांती कापरासारखी गौरवर्ण आहे तुझा विशाल भाल प्रदेशावर मृगचिन्ह धारण करणारा चंद्र फारच शोभून दिसतो तू देवांचा सेनापती कार्तिकीय याचा पिता आहेस नागांचे रक्षण करणारा असा तू गणपतीचा जनक नागनाथ हे नाम धारण करून ज्योतिर्लिंग स्वरूपात राहतोस पराक्रमाचा सूर्य ही तुझी पदवी त्रिपुरासुराचा वध करून तू सार्थ केलीस हे शंभो तू विश्वातील सर्व घडामोडींना साक्षी असतोस तुझ्या नकळत काहीही घडत नाही सर्व प्रकारच्या भयांचा नाश करणारा आणि संसारातून मुक्त करणारा असा तू सर्वांगी तू या संपूर्ण विश्वाला व्यापून आहेस स्वर्गातील मंदाकिनी ही गंगा या नावाने पृथ्वी तलावर आली तिच्या तीरावर श्री क्षेत्र काशी येथे तू विश्वेश्वर नावाने विहार करतोस तू उज्जैनी येथे महाकाल नावाने प्रसिद्ध आहेस तू सौराष्ट्र देशात सोमनाथ या नावाने अधिष्ठित आहेस आहेस तू तू भीमाशंकर या नावानेही प्रसिद्ध रावणाचा वध करणाऱ्या श्रीरामाला अत्यंत प्रिय आहेस तो दशरथ नंदन तुझ्या समोर हात जोडून जेथे उभा आहे तेथे तू रामेश्वर नावाने जगद्गुरु म्हणून अधिष्ठित आहेस हे देवा, देवा तू गुणांचा इतका अथांग साखर आहेस की त्यात बुद्धी चित्त व तर्क कितीही तरी त्यांना त्याचा पार लागणे केवळ अशक्यच आहे हे प्रभू सुवर्ण पर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यासाठी एवढा मोठा तराजू मी कुठून आणू आकाश साठवून ठेवण्यासाठी भांडे कोठून आणू समुद्राचे पाणी आणि वाळूचे कण कोणत्या मापाने मोजू तुझी थोरवी सांगणारी ग्रंथरचना कशी करू पण हीच गोष्ट तू स्वतःची ठरवून माझ्यावर कृपा केलीस तर अशक्य ते काय आहे सत्यवतीचा महाज्ञानी पुत्र व्यास हा तुझे महात्म्य रूपी आकाश भेदीत गेला होता पण त्यालाही त्याचा अंत लागला नाही म्हणून तो विनम्र भावाने तटस्थ राहिला मी तर मंदगती पामर आहे तुझ्या थोरवीच्या आकाशात मी कसा संचार करणार पण तरी प्राप्त जन्माचे सार्थक व्हावे म्हणून मी तुझ्या गुणांच्या सागरात मासा होऊन विहार करणार आहे माझ्यावर तुझी कृपा असू दे श्रीधर कवीने केलेली स्तुती व ग्रंथ निर्मित विषयक त्याचे मनोगत ऐकून श्री शंकर अतिशय संतुष्ट झाले आणि भगवान शंकराने त्याला शिवलाम्रत ग्रंथ लिहिण्याचा आशीर्वाद दिला व्यासांनी जे स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र शिवलाम्रत ग्रंथ होय प्राचीन काळी नैमेश्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादिक ऋषींनी महामुनी सूत यांना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली तेव्हा सूत मुनी ओम नमः शिवाय या शराक्षरी शिवमंत्राचा महिमा सांगितला आणि हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे सांगितले तसेच नमः शिवाय हा पाच अक्षरी मंत्रही तितकाच प्रभावी व फलदायी असल्याचेही सांगितले या शिवमंत्राच्या पठन प्रभावाने दुःख दारिद्र्य भय काम क्रोध भेदभाव व पातके यांचा नाश होतो समाधान प्राप्त होते धैर्य येते त्यांचे पोषण होते शास्त्रांमध्ये वेदांत तीर्थांमध्ये प्रयाग क्षेत्रांमध्ये काशी शास्त्रांमध्ये पाशुपतास्त्र देवांमध्ये शंकर व पर्वतांमध्ये मेरू पर्वत श्रेष्ठ आहे तसा मंत्रांमध्ये शिवपंचाक्षरी मंत्र श्रेष्ठ आहे दिवसा रात्री जागेपणी स्वप्नामध्ये निद्रा होत असताना जाता येता बोलता कार्य करताना या मंत्राचा कुणीही कधीही कुठेही जप करावा या शिवमंत्र रूपी सिंहाची गर्जना कानी पडतात दोषरूपी हत्ती जागीच प्राण सोडतात अहो प्रेमाने नुसते शिव शिव म्हटले तरी शिव समोर उभा राहतो जे या शिवमंत्राचा खंड जप करतात त्यांच्यावर त्रिनेत्र शंकर स्वतःच्या शरीराची सावली धरतो त्यांचे अहोरात्र रक्षण करतो या मंत्राच्या उपासकांना शंकर मी तुमचा ऋणी आहे असे म्हणतो पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तर प्रभावी ठरतो म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून विधीयुक्त घ्यावा नष्ट होतात या मंत्राच्या प्रभावाची कथा सुतमुनी सांगितलेली आहे पूर्वी मथुरा नगरीत परमपवित्र वंशातील दाशार्य नावाचा राजा राज्य करीत होता तो उदार सुलक्षणी व अतिशय पराक्रमी होता काशीच्या राजाची रूपवती कन्या ही त्याची पत्नी कलावती ती अतिशय सौंदर्यवती होती एके दिवशी राजाचे मन सारखे कलावतीकडे धावत होते तिच्याशी सहवास करण्यासाठी तो आतुर झाला होता त्याने कलावती शयन मंदिरात बोलावणे पाठवले पण ती आली नाही शेवटी तो स्वतः चुटून कलावतीच्या महालात गेला व तिला विनंती करू लागला पण तिने नम्रपणे नकार देऊन आपण व्रतस्थ असल्याचे सांगितले तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट गर्भवती ऋतुमती उपाशी व्रतस्थ वृद्ध किंवा अशक्त असेल तर तिला बघू नये असेही सांगितले उत्तम काळी उत्तम भोजन करून प्रसन्न मनाने समागम करावा एकमेकांवर वर्षाव करतच सहवासाचा आनंद घ्यावा असे ती पण राजाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले त्याच क्षणी त्याचे अंग पोळून निघाले राजाने राणीला याचे कारण विचारले कलावतीने अनुसया पुत्र दुर्वास हे तिचे गुरु असून त्यांनी तिला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा दिली आहे त्याचा हा प्रभाव असल्याचे सांगितले तिचे शरीर शीतल असून राजाचे शरीर अपवित्र असल्याने त्याचे अंग पोळ्याचे सांगितले श्री गुरूंच्या कृपा प्रसादाने अंतर्ज्ञान प्राप्त असलेल्या कलावतीने राजाला त्याच्याकडून जप तप शिवपूजन गुरुची सेवा असे कोणतेही कर्म न घडल्याने त्याला पुढे दारुण नरकयातना भोगाव्या लागणार आहेत हेही सांगितले आणि हे सर्व टाळायचे असेल तर राजाने स्वतःच्या उद्धारासाठी काहीतरी साधन केले पाहिजे असे सुचवले ते ऐकून राजाला पश्चाताप झाला राजाने कलावती राणीला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा देण्याची विनंती केली पण कलावतीने त्याला दीक्षा देण्याचा तिला अधिकार नसल्याचे सांगून यदुकुळाचे मुख्य गुरु गर्गमुनी यांना शरण जाऊन या मंत्राची दीक्षा घेण्याविषयी सुचवले राजाला ते पटले आणि तो राणीसह गर्गमुनींच्या आश्रमात गेला त्याने गर्गमुनींना वंदन करून नम्रपणे मंत्राची दीक्षा देण्याविषयी प्रार्थना केली जे गुरुला शरण जातात त्यांची भक्ती व त्यांच्या उपदेशाचे निष्ठेने पालन करतात ते धन्य होतात राजाची शरणागता पश्चाताप खरा असल्याचे ओळखून गर्गमुनी त्याला शिवपंचा मंत्राचा उपदेश केला गुरुमुखातून शिवपंचाक्षरी मंत्र ऐकताच त्याची धग असह्य होऊन राजाच्या शरीरातील असंख्य पापे कावळ्यांच्या रूपाने त्यांच्या देहातून तडफडत बाहेर पडली त्यापैकी कित्येक कावळ्यांचे पंख जळून गेले होते तर कित्येक कावळे बाहेर पडता पडता झाले होते ते दृश्य राजा आश्चर्याने पाहत होता ते कावळे निघून जाताच राजाचा देह देवांसारखा दिव्य झालेला होता त्याला अतिशय आनंद झाला राणी कलावती खरोखरच चतुर होती तिने दाचार्य राजाचा उद्धार केला नंतरच्या काळात राजा गुरुपदिष्ट शिवपंचाक्षर मंत्राचा नियमित जपूक करू लागला त्यामुळे शिवकृपेने त्याचे राज्य वाढले तेथे कधीही कसलीच कमतरता जाणवली नाही तसेच त्यानंतर राणी कलावतीला आलिंगन देताना राजाला कधीही दाहकता जाणवली नाही अशा प्रकारे राजाने बहुत काळ सुखाने राज्य केले व प्रजेला आनंदात ठेवले या अध्यायाची फलश्रुती या अध्यायाच्या पठनाने व श्रवणाने सर्व पापांचा नाश होतो व पुण्यकृत्य घडू लागतील सांब सदा शिवारपणमसतो